इयत्ता पहिली, इंग्रजी माध्यम, विषय मराठी, पान क्रमांक सहा, धडा पाचवा, मला घरापर्यंत पोहोचव. धड्याला सुरुवात करण्यापूर्वी प्राणी कुठे राहतात याची माहिती घेऊया. चित्रामध्ये मुंगी हा कीटक दिलेला आहे. मुंगी ही वारुळामध्ये राहते. आपण सतत मेहनत करा हा संदेश मुंगी आपल्याला देते. चित्रामध्ये ससा हा शाकाहारी प्राणी दिलेला आहे. सशाला गाजर खाण्यासाठी फार आवडते. आणि ससा हा बिळात राहतो. बदक हा पक्षी असून तो पाण्यामध्ये आणि जमिनीवर देखील राहतो. बदक हा पक्षी नद्या, सरोवरे किंवा तळ्यामध्ये आढळतो. चित्रामध्ये गाय हा शाकाहारी प्राणी दिलेला आहे. गायीपासून आपल्याला दूध मिळते आणि दुधामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात उपलब्ध असते, त्यामुळे आपण दोन वेळा दूध पिणे आवश्यक आहे. गाय ही गोठ्यामध्ये राहते. पक्षी घरट्यामध्ये राहतात. वाघ हा मांसाहारी जंगली प्राणी आहे. तो जंगलामध्ये राहतो आणि तो जंगलामध्ये गुहेमध्ये राहतो. कोंबडीपासून आपल्याला अंडी मिळतात आणि अंड्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन उपलब्ध असते, जे आपल्या शरीरासाठी फार आवश्यक आहे. कोंबडी आणि कोंबड्याच्या घराला खुराडे असे म्हटले जाते. घोडा हा पाळीव प्राणी आहे. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सामान वाहण्यासाठी घोड्याचा वापर केला जातो. घोडा हा तबेल्यामध्ये राहतो. बेडूक हा उभयचर प्राणी आहे, म्हणजेच तो पाण्यामध्ये देखील आढळतो आणि तो जमिनीवर देखील राहू शकतो. बेडूक हा नेहमी पावसाळा ऋतूमध्ये दिसतो.
साप हा उभयचर प्राणी आहे. तो जमिनीवर देखील राहू शकतो आणि पाण्यात देखील राहू शकतो. साप हे नेहमी बिळात राहतात. चित्रे बघ, चित्राचे नाव ओळख व जोडी लाव. डाव्या बाजूला प्राण्यांचे चित्र आणि उजव्या बाजूला त्यांच्या घराची चित्र दिलेली आहे. त्याला आपल्याला जोडी लावून घ्यायची आहे. तर मग चला सुरुवात करूया. पहिले चित्र हे मुंगीचे दिलेले आहे आणि मुंगी ही वारुळात राहते. दुसरे चित्र हे बदकाचे दिलेले आहे. बदक हे पाण्यामध्ये राहतात, म्हणजेच नदी, सरोवरे किंवा तळ्यामध्ये आढळतात. तिसरे चित्र हे ससाचे दिलेले आहे. ससा हा बिळामध्ये राहतो. चौथे चित्र हे वाघाचे दिलेले आहे. वाघ हा नेहमी गुहेमध्ये राहतो. पाचवे चित्र पक्षाचे दिलेले आहे. पक्षी हे घरट्यामध्ये राहतात. सहावे चित्र हे गायीचे दिलेले आहे आणि गाय ही नेहमी गोठ्यामध्ये राहते. सातवे चित्र हे बेडकाचे दिलेले आहे. बेडूक हा डबक्यामध्ये राहतो. आठवे चित्र हे मधमाशीचे दिलेले आहे आणि मधमाशी ही नेहमी पोळ्यामध्ये राहते. नववे चित्र हे कोळी म्हणजेच कोष्टी या कीटकाचे दिलेले आहे. कोळी हा कीटक जाळे विणतो आणि तो जाळ्यामध्ये राहतो. धन्यवाद बालमित्रांनो, लवकरच पुन्हा भेटूया.